श्रीराम सहकारी साखर कारखाना फलटण कायम हंगामी पतसंस्थेच्या चेअरमनपदी राजे गटाचे सोमनाथ चौधरी, व्हाईस चेअरमनपदी अविनाश नाळे यांची बिनविरोध निवड. श्रीराम सहकारी साखर कारखाना फलटण कायम हंगामी पतसंस्थेची निवडणूक बिनविरोध वातावरणात पार पडली. संस्थेच्या चेअरमनपदी राजे गटाचे सोमनाथ चौधरी व व्हाईस चेअरमनपदी अविनाश नाळे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली आहे. निवडणूक बिनविरोध आणि पारदर्शक पार पाडण्याकरता पतसंस्थेचे माजी चेअरमन महेशराव ढेकळे पाटील वाखरी, प्रदीप शिंदे शिंदेवाडी, माजी चेअरमन हनुमंतराव पोकळे सोमंतळी, प्रेमजीत काटे फडतरवाडी, रवींद्र भोसले माजी उपसरपंच तथा अध्यक्ष मैत्री सामाजिक सेवा संस्था निंबळक यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली. या सर्वांच्या प्रयत्नामुळे संचालक मंडळाची निवडणूक पार पडली. श्रीराम सहकारी साखर कारखाना फलटण कायम हंगामी पतसंस्थेच्या संचालक मंडळात माजी चेअरमन महेश ढेकळे वाखरी, सोमनाथ चौधरी चौधरवाडी, अविनाश नाळे वनदेवशेरी कोळकी, हनुमंत पोकळे सोमंतळी, विक्रांत गायकवाड जाधववाडी, सूर्यकांत भोईटे निंबळक, बाळासाहेब कोकरे विडणी, आर बी मदने गोखळी, राजेंद्र भगत गिरवी, संजय नाळे अनारसे अण्णा मलटण यांची संचालक पदावर निवड करण्यात आली. यानंतर महेश ढेकळे यांच्या कल्पक बुद्धिमत्तेच्या जोरावर सर्व सूत्रे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्याकडे सोपवण्यात आली. त्यांच्याच आदेशानुसार प्रेमजीत काटे, प्रदीप शिंदे, रवींद्र भोसले यांनी चेअरमन आणि व्हाईस चेअरमन म्हणून सोमनाथ चौधरी आणि व्हाईस चेअरमन म्हणून अविनाश नाळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. नवनिर्वाचित चेअरमन सोमनाथ चौधरी व व्हाईस चेअरमन अविनाश नाळे यांची महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, सातारा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे chairman doctor Balasaheb Shende, vice chairman Nitindada Bhosale, Shriram सह जवाहर सहकारी साखर उद्योग प्रोजेक्ट मॅनेजर मानसिंगराव पाटील आदींसह सर्व संचालक, सभासद यांनी अभिनंदन केले आहे.